एकीकडे राज्यात महायुती म्हणजे शिंदे फडणवीस आणि अजित पवारांचं सरकार अस्तित्वात आहे, ते एकमेकांना भाऊ भाऊ असल्याचंही म्हणत असतात. पण दुसरीकडे मात्र त्यांच्यातील अंतर्गत वाद असोत किंवा पक्षातील फोडाफोडी ही काही थांबताना दिसत नाहीये. याचाच प्रत्यय आला तो भाजपनं एकनाथ शिंदेच्या आमदार आणि मंत्री sambhuraj देसाईंना अडचणीत टाकण्यासाठी मोठा डाव टाकला त्यावरून. कारण भाजपनं थेट sambhuraj देसाईंचे कट्टर विरोधक असलेले satyajit patankar यांना भाजपमध्ये प्रवेश दिलाय. त्यावरून आता महायुती आणि शिंदे फडणवीसांमध्ये ठिणगी पडणार असल्याचं चित्र निर्माण झालंय. तसेच या पक्षप्रवेशाने एकाच बाणात देसाई आणि पवारांची शिकार भाजपनं केली आहे. ती कशी पाहूया त्या व्हिडिओमधून सविस्तर. sambhuraj desai यांचे कट्टर विरोधक असलेले satyajit patankar यांचा उद्या दहा जून रोजी फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे आगामी काळात साताऱ्यासह पाटणमधील राजकारणात देसाई विरुद्ध पाटणकर यांच्या श्रेयवादाच्या नव्या अंकाला सुरुवात होणार आहे. एकीकडे महायुती सत्तेत असताना sambhuraj देसाईंच्या कट्टर विरोधक असलेल्या पाटणकरांच्या भाजप प्रवेशाने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या असतानाच दुसरीकडे भाजपनं एकाच बाणात दोन पक्षांची शिकार केली. कारण पाटणकरांचा भाजप प्रवेश एकीकडे महायुतीत देसाईंसाठी अडचणीचा तर दुसरीकडे शरद पवारांना मोठा धक्का देणारा मानला जातोय. दरम्यान विरोधकांकडून होणारी अडवणूक, कार्यकर्त्यांची गळचेपी, पिळवणूक आणि दबावाचं राजकारण हा सर्व त्रास सहन करण्याची मर्यादा आता संपली आहे. त्यामुळे भाजपसोबत चला असा आग्रह कार्यकर्त्यांनी पाटणकर यांच्याकडे धरला होता. या सर्व भावना पाटणकर यांनी सव्वीस मे रोजी पार पडलेल्या मेळाव्यात ऐकून घेतल्या आणि आताची परिस्थिती, नव्या विचारांची साथ असे संकेत देत भाजपसोबत जाण्याचे संकेत दिले होते. तर दुसरीकडे गेल्या चाळीस वर्षांपासून साताऱ्याच्या राजकारणात शरद पवारांना साथ देणाऱ्या पाटणकरांना नेहमीच महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याच्या सूचना दिल्या जातात. त्यामुळे पवारांचे कट्टर समर्थक असतानाही पाटणकरांना फारसा फायदा झालेला नसल्याची चर्चा आजही आहे. कारण त्यावेळीही sambhuraj desai मंत्री होते. मात्र पाटणकर आणि शरद पवारांमध्ये अंतर पडण्यामागे दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेली निवडणूक कारणीभूत ठरली. विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जेव्हा पाटणची जागा आघाडी धर्माचे कारण सांगून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सोडण्यात आली, त्यावेळी हा निर्णय पाटणकरांसाठी मोठा धक्का देणारा होता आणि या एका कारणामुळे शरद पवार आणि पाटणकरांमध्ये अंतर पडण्यास सुरुवात झाली. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभेत सत्यजित पाटणकरांनी देसाईंविरुद्ध अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. तर विधानसभा निवडणुकीत पक्षीय ताकद पाठीशी नसतानाही सत्यजित पाटणकरांनी तब्बल नव्वद हजारांपेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यापूर्वीच्या दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील पाटणकरांनी नव्वद हजारांच्या आसपास मते मिळवली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळात स्वतःच्या पक्षाने बळ देण्याऐवजी साथ सोडल्याने पाटणकरांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये चीड होती आणि तेव्हापासूनच कार्यकर्त्यांनी पाटणकरांवर भाजप प्रवेशासाठी दबाव वाढवल्याचं चित्र स्पष्ट दिसत होतं.
मात्र असं असलं तरी महायुती सरकारमध्ये मंत्री असलेले sambhuraj desai हे फडणवीस यांच्याशी सलोख्याचे संबंध राखून असल्याचं बोललं जातं. पण ते पाटणकरांच्या भाजप प्रवेशाला आडवे येतील की काय अशी चर्चा होती. मात्र पाटणच्या स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी फडणवीसांकडे पाटणकरांच्या प्रवेशाबाबत विषय काढला होता. त्यावेळी भाजप पक्ष म्हणून आणि संघटना म्हणून मजबूत होत असेल तर मैत्री संबंध आडवे येणार नाहीत असं फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं होतं. त्यामुळे फडणवीसांनी जरी पाटणकरांच्या भाजप प्रवेशाला हिरवा कंदील दिला असला तरी आता महायुती सत्तेत असताना भाजपनं टाकलेल्या डावामुळे sambhuraj देसाईंच्या अडचणी वाढणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात का होईना सुरू झाली आहे. तर मंडळी, पाटणकरांच्या या भाजप प्रवेशावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathila नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.